तर मंडळी, उन्हाळा सुरू झालाय आणि उन्हाळ्यात वजन कमी करण्यासाठी योग्य आहार, व्यायाम आणि हायड्रेशन या तिन्ही गोष्टींवर भर देणं महत्त्वाचं आहे. उन्हाळ्यात शरीराचा मेटाबॉलिझम थोडा वेगवान असतो, त्यामुळे योग्य पद्धतीने डाएट आणि फिटनेस फॉलो केल्यानं वजन लवकर कमी होऊ शकतं. नेमकं कशा प्रकारे वजन कमी करता येऊ शकतं यासाठी काय उपाय आहेत हेच मी तुम्हाला या आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर नंबर 1, आहारामध्ये काही बदल करायचे आहेत. लिक्विड डाएट तुम्ही वाढवा. उन्हाळ्यामध्ये भरपूर पाणी, लिंबू पाणी, नारळ पाणी, detox water, green tea, low calorie smoothie हे सगळं तुम्हाला घ्यायचंय. फळं आणि भाज्यांचा अधिक समावेश करा. टरबूज, खरबूज, काकडी, टोमॅटो, पालक, गाजर यासारख्या पाणीदार आणि फायबरयुक्त पदार्थांचा तुमच्या आहारामध्ये तुम्ही समावेश करू शकता. प्रोस्टेट आणि जंक फूड तुम्हाला टाळायचं आहे, ज्यात chips, packet food, soft drink आणि जास्त मीठ असलेले पदार्थ कम्प्लिटली टाळा. प्रोटीन आणि फायबरयुक्त आहार घ्या. यामध्ये डाळी, ओट्स, मूग, दही, पनीर, अंडी याचा तुम्ही समावेश करू शकता. साखर आणि जास्त कार्बोहायड्रेट्स कमी करा. साखर, मैदा आणि जास्त भाताचे पदार्थ तुम्हाला टाळायचे आहेत. आता उन्हाळ्यात योग्य व्यायाम कोणते आहेत ते सांगते. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही हलका व्यायाम करू शकता. 30 ते 40 मिनिटं तुम्हाला कार्डिओ आणि योगा करायचा आहे. त्याचबरोबर स्विमिंग आणि सायकलिंग देखील तुम्ही करू शकता. उन्हाळ्यात वजन कमी करण्यासाठी हे उत्तम पर्याय मानले जातात. तर हायड्रेशन आणि डिटॉक्स यासाठी काय करायचं, तर 8 ते 10 ग्लास पाणी तुम्हाला रोज प्यायचंय. शरीर हायड्रेट राहिल्याने मेटाबॉलिझम सुधारतं आणि चरबी ही लवकर कमी होते. आता डिटॉक्स ड्रिंकमध्ये तुम्ही काय घेऊ शकता, लिंबू पाणी, आलं, लिंबू तुळस वॉटर, ग्रीन टी, सफरचंद सायडर व्हिनेगर युक्त पाणी हे फॅट बर्निंगसाठी खूप उपयुक्त आहे. कोल्ड्रिंक्स आणि साखरयुक्त ज्यूस तुम्हाला टाळायचे आहेत. साखरयुक्त पेयामुळे आपलं वजन वाढतं हे आपल्याला माहिती आहे. जीवनशैलीमध्ये आपल्याला काय बदल करायचे आहेत, तर 7 ते 8 तासांची तुम्हाला झोप घ्यायची आहे. स्ट्रेस तुम्हाला अगदी कमी करायचा आहे. नियमित तुम्हाला चांगला आहार घ्यायचा आहे आणि स्वतःकडे लक्ष द्यायचं आहे. लवकर वजन कमी करण्यासाठी काही सोप्या रेसिपीज आहेत, त्याही मी तुम्हाला सांगते. डिटॉक्स वॉटर, 1 लिटर पाण्यामध्ये लिंबू, काकडी, पुदिना, आलं तुम्हाला टाकायचंय आणि हेच पाणी दिवसभर प्यायचंय. ग्रीन स्मूदी, पालक, सफरचंद, आलं, दही एकत्र करून याची स्मूदी तयार करा. प्रोटीनयुक्त नाश्ता ज्यामध्ये ओट्स, पोहे, स्प्राउट्स चाट किंवा अंडी टोस्ट तुम्ही घेऊ शकता. हे सगळे उपाय तुम्ही करून तुमचं वजन कमी कराच, पण उन्हाळ्यात योग्य आहार, पुरेसं पाणी, हलका व्यायाम आणि चांगली झोप घेतल्यानं 2 ते 3 आठवड्यातच चांगले परिणाम दिसू शकतात. डाएट आणि फिटनेसला तुम्ही सातत्य द्या, तुमचं वजन आपोआप कमी होईल.